आज या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगीना जाऊन भेटले अशोकराव चव्हाण दोन चार वेळा भेटले शरद चंद्रजी पवार माझे मुख्यमंत्री भेटले आताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तर रेड कार्पेटच घालतात पण ह्या तिन्ही चारही मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्रामध्ये सुद्धा शोषित वंचित पीडित सामाजिक दृष्ट्या मागास बलुतेदार अलुतेदार राहतात याचं थोडं सुद्धा स्वयंस नसावं हे मी आता नावं घेतलेले सगळे आजी माझी मुख्यमंत्री ओबीसीच्या आरक्षणाबद्दल एक चकार शब्द बोलायला तयार नाही यांना फक्त जरांग्याच्या मताची काळजी पडली आणि या महाराष्ट्रामधल्या बहुसंख्येनं राहणाऱ्या बहुसंख्येनं राहणाऱ्या ओबीसीच्या मताची सुद्धा फिकिर नाही या माणसांना ओबीसी बांधवांना भटके विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे बाबांनो हे सगळे आजी माजी मुख्यमंत्री हे पक्ष सोडून सगळे एक आहेत या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं जे सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीय यांचं रिझर्वेशन आहे सामाजिक न्यायासाठी दिलं गेलेलं रिझर्वेशन आहे हे रिझर्वेशन येण केन प्रकारे ही माणसं येऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर या ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल तुम्ही आम्ही बसा फक्त हुजरे घालत ओबीसी बांधवांनो याचं ऑडिट येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला करावं लागेल कारण राजकारणाची भाषा यासाठी बोलतोय कारण या, बोलतो या माणसांना फक्त निवडणुका मत आपला पक्ष कसा जिंकेल आपले आमदार खासदार कसे निवडून येतील चार माजी मुख्यमंत्री पाठिंबा मा देतात या महाराष्ट्रातले सगळे आमदार खासदार लेखी पत्र देतात आणि ओबीसीच्या आंदोलना मात्र आंदोलनाकडे मात्र पद्धतशील अरे नुसता ओबीसी हा शब्द उच्चारायला ही माणसं तयार नाही आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन सा बटन दाबा धन्यवाद